बातमी पुण्यातून. पुणे रक्तफेरफार प्रकरणी डॉक्टर अजय तावरेंचा वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता आहे, तर डॉक्टर श्रीहरी हळनेर यांचा देखील वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता आहे. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांची महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने माहिती मागवली आहे. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांचा वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते. मेडिकल काउन्सिलने दोघांनाही नोटीस पाठवली होती, दोघांकडूनही उत्तर आलेलं आहे. पुढील कारवाईसाठी पोलीस आणि वैद्यकीय शिक्षण विभागाकडून माहिती मागवण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, अजय तावरे आणि हळनोर यांचा वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता आता वर्तवली जाते, अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने जे आहे ते या दोघांना नोटीस पाठवलेल्या होत्या आणि त्या नोटीसला उत्तर देखील त्यांच्याकडून देण्यात आलेलं असल्याची माहिती समजते. आणि आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जे आहे ते लवकरात लवकर जे आहे ते या दोघांचे देखील परवाने जे आहे ते कायमस्वरूपी रद्द करू शकतात अशा प्रकारची माहिती सध्या मिळते. कारण का ज्या पद्धतीने या दोघांवरती आरोप गेल्या काही दिवसांपासून होत आहेत, अजय तावरे यांचं नाव विविध प्रकरणामध्ये गुंतलं गेलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर जे ते महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जे या दोघांची माहिती या काउन्सिलने मागवलेली होती. माहिती मागवल्यानंतर या दोघांना देखील उत्तर देण्यासाठी नोटीस जी आहे ती पाठवलेली होती आणि आता पुढचं पाऊल ते टाकतील ते म्हणजे या दोघांची देखील मेडिकलचे वैद्यकीय परवाने जे आहेत ते कायमस्वरूपी रद्द करू शकतात आणि त्यानंतर जे त्यांना कुठेही डॉक्टरची पेशा जो आहे तो कुठेही करता येणार नाही अशा प्रकारची पावले जी आहेत सध्या उचलली असलेली पाहायला मिळतात. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकं कधी हे सगळं घडतंय आणि केव्हा या दोघांचे परवाने रद्द करतात हे पाहणं महत्वाचं असेल.
अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.